शिवछत्रपती शिवाजी महाराज, पुतळाबाई राणीसाहेब यांचा विवाह. छत्रपती शिवरायांचा आणि पुतळाबाई राणीसाहेब यांचा विवाह 15 एप्रिल 1653मध्ये पुणे येथील शहाजीराजांच्या जहागिरीत थाटामाटात पार पडला. पुतळाबाई राणीसाहेब या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौथ्या पत्नी होत्या. त्या नेताजी पालकर यांच्या घराण्यातील होत्या. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पुणे व अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवर घोड नदीच्या दक्षिणेस 4 किलोमीटर अंतरावर असलेले मोजे तांदळी हे त्यांचे मूळ गाव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर पुतळाबाई राणीसाहेब एक निष्ठावंत पत्नी म्हणून राजांच्या बरोबर राहिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर स्वराज्याच्या जडणघडणीत पुतळाबाई राणीसाहेब यांचे मोठेच योगदान होते. सईबाई राणीसाहेब यांच्या मृत्यूनंतर राजांना आधार वाटत होता तो म्हणजे धाकल्या राणीसाहेब श्रीमंत सकल सौभाग्य संपन्न पुतळाबाई राणीसाहेब यांचाच. पुतळाबाई राणीसाहेब निपुत्रिक असूनही त्यांनी संभाजीराजांचा आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे वाढविले, संस्कारी बनवले. त्यांच्याकडून कोणतीही चूक होणार नाही याची त्यांनी पुरेपूर काळजी घेतली. पुतळाबाई राणीसाहेब अत्यंत प्रेमळ, मायाळू आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे यांच्यावर अतिशय प्रेम करणाऱ्या अशा राणीसाहेब होत्या. आयुष्यभर छत्रपती शिवरायांना मोठा आधार होता तो फक्त जिजाऊंचा, त्यानंतर सईबाई राणीसाहेबांचा व यांच्यानंतर राजांना आधार वाटत होता तो म्हणजे फक्त श्रीमंत सकल सौभाग्य संपन्न पुतळाबाई राणीसाहेब यांचा. शिवरायांनी आपल्या मनीच्या व्यथा काही काळ पुतळा राणीसाहेबांकडे कथित केल्या होत्या. पुतळाबाई राणीसाहेब यांनी आपले आयुष्य राजांच्या नुसत्या चरणांकडे पाहून व्यतीत केले होते. कधीही खालची मान वर केली नाही. भोसले घराण्याची मान मर्यादा इब्रत त्यांनी प्रणालीपलीकडे जपली. त्या योगदानामध्ये पुतळाबाई राणीसाहेब यांचे अमूल्य असे योगदान आहे. ते अखेरपर्यंत महाराजांच्या इच्छेप्रमाणे वागल्या. शिवरायांच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी स्वराज्याचा कारभार छत्रपती संभाजी महाराजांच्या हाती सोपवला. पुतळा राणीचा महाराजांच्या मध्ये खूप जीव होता. संभाजीराजांच्या मातोश्री सईबाई साहेब यांच्या मृत्यूनंतर शंभूराजांना पुतळा मातोश्रींनी मायेने जवळ केले होते. महाराजांच्या निधनानंतर पुतळा राणीसाहेब अत्यंत शोकमग्न झाल्या. राणीसाहेब एकाकी पडल्या. अनेक वेळा आजूबाजूला चाललेल्या गोष्टी पाहून त्या व्यथित होत होत्या. मात्र शंभूराजांना त्यांनी कधीच अंतर दिले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर कारभाऱ्यांनी शंभूराजेविरुद्ध कटकारस्थान सुरू केले. सत्तेसाठी प्रत्यक्ष आपल्यासोबत असे कटकारस्थान करावे हे पाहून छत्रपती संभाजीराजे कासावीस झाले होते. जणू काही संपूर्ण रायगडच त्यांचा दुश्मन बनला होता. या सर्वात गडावरील एकच व्यक्ती संभाजी महाराजांच्या सोबत होती, ती म्हणजे पुतळाबाई राणीसाहेब.
सईबाई राणीसाहेब सोडून गेल्यानंतर आई म्हणून पुतळाबाई राणीसाहेबांनीच शंभूराजांना जवळ केले. मायेने त्यांना साथ दिली. अनेक वेळा आजूबाजूला चाललेल्या गोष्टी पाहून त्या हतबल झाल्या, मात्र शंभू महाराजांना त्यांनी कधीच अंतर दिले नाही. म्हणूनच संभाजी महाराजांच्यासाठी त्याच आई आणि त्याच वडील होत्या. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर 85 दिवसांनी पुतळाबाई राणीसाहेब सती गेल्या. मित्रांनो, आज एक आई आणि एक पत्नी कशी असावी याचा दाखला देण्यासाठी पुतळाबाई साहेबांचे नाव घेतले जाते. संभाजीराजांना अगदी आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे वाढविले, संस्कारी बनविले. शिवरायांच्या पुत्राकडून चूक होणार नाही हे लक्षात घेऊन प्रत्येक वेळी त्यांना समजून घेतले. त्यांच्या चढ उतार काळात त्यांना साथ दिली. ममतेचा महामेरू, वात्सल्याची मूर्ती म्हणून पुतळाबाई साहेबांकडे पाहिले जाते. छत्रपती शिवरायांचे निधन झाल्यावर राजांचा अंत्यविधी घाईघाईने उरकण्यात आला. राजांच्या निधनानंतर एकही पत्नी सती गेली नाही, कारण राजांनी सतीप्रथा बंद केली होती. पण पुढे पुतळाबाई राणीसाहेबी सती गेल्या. भारतातील सतीप्रथेला प्रखर विरोध करणारे छत्रपती शिवाजीराजे हे पहिले राजे होते. राजांनी शहाजीराजांच्या अपघाती निधनानंतर सती चाललेल्या स्वतःच्या मातोश्री जिजाऊ मासाहेब यांना सती जाण्यास विरोध केला व या क्रूर परंपरेला तिलांजली दिली. शिवापूर शकावली व मराठा साम्राज्याची छोटी बखर सांगते की शिवरायांच्या निधनानंतर संभाजीराजांच्या परवानगीने आषाढ शुद्ध एकादशी शके 1602 27 जून 1680 रोजी छत्रपती शिवरायांचे जोडे घेऊन पुतळाबाई राणीसाहेब सती गेल्या. शिवतीर्थ रायगडावर सती जाणाऱ्या पुतळाबाई या एकमेव राणी होत्या. महाराजांच्या नंतर स्वराज्याच्या जडणघडणीत त्यांनी मोठे योगदान दिले. महाराजांच्या इच्छेप्रमाणे संभाजीराजांकडे त्यांनी स्वराज्याचा कारभार सुखरूप सोपवला. त्यांचा मृत्यू रायगडावर झाला. अशा या मायेचा पाझर असलेल्या मातृत्वाला म्हणजेच पुतळाबाई राणीसाहेब महाराणी यांना माझा मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.